Good morning. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता उठलो. सर्वांनी पटपट आंघोळा केल्या व लवकर नागाव बीचला गेलो. तिथे अवंतीने बलून्स उडवायचं घेतलं होतं. ती सकाळच्या कोवळ्या उन्हात त्यांच्यासोबत बलून उडवत आनंद घेत होती.
अजून
अशी ती बीचवर वेगवेगळ्या रॅम्प वॉक करत होती. त्या कशा आता बघा. हा असा आनंद चालला होता. असा रॅम्प वॉक करत होती. किती शायनिंग तर मारत होती बघा. मग आजीला पण आम्ही घेऊन गेलो होतो. बघितला होता. तसं अवंतीने आजीला बीचवर फिरायला फेरफटका मारून आणला. मग नंतर अवंतीने आणि मनवीने मामांसोबत बाईक राईड केली. एकदम किनाऱ्यालगत या तिघांनी राईड केली. अवंती खूप खूप खुश होती. या राईडवर बसून अवंतीला खूप आनंद झाला होता आणि असा आनंद या तिघांनी मिळून घेतला या बाईक राईडचा. या दोघींनी खूप रेतीमध्ये खेळल्या. अवंतीच्या बाबांची खूप अवंती तिच्या बाबांची खूप मोठी फॅन आहे, त्यामुळे ती फक्त सगळीकडे तिच्या बाबाचंच नाव लिहित होती. मग आम्ही निघालो अलिबाग बीचला. ही अशी आमची गाडीतून अलिबागला जातानाची मजा. अवंती तिच्या आत्या अशी नाचत होती. आता आम्ही पोचणारच होतो अलिबाग बीचला. अशी एकदम राडा मस्ती चालली होती आमची. तर आम्ही पोचलो कुठे? अलिबाग बीचला. आणि आता आम्ही जाणार होतो कुलाबा किल्ला बघायला.
आता आपल्याला जायचं आहे समोर कुलाबा किल्ला आहे. कुलाबा किल्ल्यावर आपल्याला जायचं, मस्त फिरून यायचं आहे. चोळबांच्या काळामध्ये टेहळणीसाठी हा किल्ला वापरला जायचा. त्याच्यावरून समुद्रावर असं ढवळलं जायचं. त्यामुळे हा खूप सुंदर किल्ला आहे.
कशाने जायचंय आता ह्या पाण्यातून?
आता इथून भरती असल्यामुळे आपण बोटीन जा- जायचं आहे. तर बाकीच्या वेळेला आपण इथं खालून वाट पण आहे, पायवाट पण आपण जाऊ शकतो. पण जेव्हा भरती नसते तेव्हा जाऊ शकतो. आता भरती त्यामुळे आपल्याला बोटीन जायचं आहे.
कुलाबा किल्ल्याला समुद्रातून कसे जायचं ते अवंतीच्या मामांनी आता थोडक्यात सांगितलं.
किल्ला बघायला.
आता आम्ही निघालो आहे बोटीत बसायला. आजीबाई बघा कशा चालतात. एक एक करून आम्ही सगळे बसणार होतो बोटीमध्ये.
आम्ही निघालो आहे कुलाबा किल्ला बघायला. तो आहे तिकडे.
मग काय, एक एक करून बसलो बोटीमध्ये. आजीची सेवा बाबा खूप होती. आजी पहिल्यांदाच आली होती. आजीला कुठे येण्याचा काही एवढा उत्साह नसतो. आम्ही आणली होती जबरदस्तीने आजीला. मग आम्ही एक बोट घेतली. बोटीमध्ये आम्ही सर्वजण बसलो आणि मग काय, निघालो.
अहो नाही जात मामा या.
कुलाबा किल्ला बघायला. बोटीतून फिरण्याचा आनंद आम्ही सगळ्यांनी खूप घेतला. अशी मजा खूप केली. बोटात बोट अशी पाण्यात आतमध्ये गेली ना तेव्हा आम्ही खूप आम्हाला भीती वाटत होती. यात भीती वाटणारे कोण तर मी, अवंती आणि तिचे बाबा. असे आम्ही मी आणि अवंती खूप खूप आनंद घेत होतो. असा हा अथांग समुद्र दिसत होता, ज्याला अंत नाही असा हा समुद्र. किती सुंदर निळशार पाणी आहे बघा. खूप खूप मजा केली आम्ही. मी तर बोटीत पहिल्यांदाच बसले, त्यामुळे मी तर आनंद घेतला बाबा. ही म्हणू
बाबा, आपण किती लांब आलोय यार त्यांच्यापेक्षा.
असं आम्ही आलेलो आहे कुलाबा किल्ला बघायला.
दादा,
हा आहे कुलाबा किल्ला. आता आम्ही उतरतोय.
मम्मा, कुठून उतराय?
हा असा कुलाबा किल्ला. कुलाबा किल्ला हा महान मराठी राजे राजा शिवछत्रपती महाराज यांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या अनेक किल्ल्यांपैकी एक हा किल्ला आहे. या किल्ल्याचं बांधकाम बघा, दगडात खडकाळ बेटावर झालेलं आहे. या किल्ल्याची व्याप्ती खूप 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 मोठी आहे. या किल्ल्याला सतरा बुरुंज आणि दोन प्रवेशद्वार आहेत. त्यातील तीन बुरुंजे आजही सुस्थितीत म्हणजे आहेत ते. या किल्ल्यात महाल, कोशागार, तबेले असे अजूनही होते तेव्हा. शिवाय या किल्ल्याला एक हजार पायदळ आणि सातशे घोडदळही होते. किल्ला बघून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ खूप दमलो होतो, म्हणून किल्ल्यावरच थोडंसं बसलो आणि हा समुद्र दिसत जो होता किल्ल्यावरून तो बघितला. सगळ्यांच्या काय काय चर्चा चालला होता शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीवर. अशा या समुद्रात हा किल्ला बांधलेला आहे. काय ना ग्रेट आहे ना.
आई, मी स्वर्गात आले, म्हणजेच आपल्या महाराजांच्या किल्ल्यावर.
मग आम्ही पुढे गेलो आणि तिचे बाबा म्हणत होते इकडून असं जाऊयात, मग इकडून असं जाऊयात, मग ते म्हणतील तसं तसं निघालो. हे एक प्रवेशद्वार आहे बघा किल्ल्यावरचे, जे मी मगाशी म्हणते तीन प्रवेशद्वार अजूनही ते व्यवस्थित आहेत. त्यातलं एक प्रवेशद्वार आम्ही असं बाहेर येऊन बघितलं तर बाहेर लगेच समुद्र दिसत होता. मग काय खूप छान. मग निघालो आम्ही. असा आम्ही कुलाबा किल्ला बघितला सगळ्यांनी. आणि मग कुलाबा किल्ला बघून झाल्यानंतर आम्ही निघालो. किल्ला बघून झाल्यानंतर मग आम्ही परत अलिबाग बीचवर आलो आणि मग इथे थोड्याशा राईड केल्या. आम्ही सगळेजण राईड केली. ही मजा आलेली खूप आम्हाला. अशी आम्ही तयारी करून गेलो होतो राईड करण्यासाठी. अवंती पण या राईडला बस होते आमच्यासोबत. खूप खूप मजा केली. बाय.